मोहोळ तालुक्यातील नालबंदवाडी येथे घडलेल्या अनुराधा भिसे या विवाहितेच्या मृत्यू प्रकरणी तिचा पती, सासरा व सासू यांच्याविरुद्ध भरवण्यात आलेल्या खटल्याची सुनावणी सोलापूर सत्र न्यायालयात होऊन न्यायाधीशांनी तीनही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या खटल्याची हकीकत अशी: फिर्यादी परशुराम रायबाण, राहणार माढा, यांची बहीण अनुराधा हिचे लग्न आरोपी खंडू भिसे याच्यासोबत झाले होते. लग्नानंतर माहेरहून घर बांधण्यासाठी पैसे आणण्यासाठी नवरा, सासू सासरे यांनी तिचा छळ केला आणि त्या छळाला कंटाळून अनुराधा हिने 16 ऑगस्ट 2018 रोजी अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेऊन आत्महत्या केली, असे सरकार पक्षाचे म्हणणे होते. सदर खटल्याच्या सुनावणी दरम्यान आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की अनुराधा हिचा मृत्यू अपघाती आहे. स्वयंपाक करत असताना स्टोव्हचा भडका उडून ती पेटली आणि तसे तिने दवाखान्यात दिलेल्या मृत्यूपूर्व जबाबात स्पष्टपणे सांगितले आहे. परंतु संशयावरून तिच्या भावाने आरोपींना या खटल्यात गुंतवले आहे. फिर्यादी पक्षाच्या विसंगतीपूर्वक जबाबांवर विश्वास ठेवणे धोक्याचे आहे. या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट जयदीप माने, ॲडव्होकेट प्रणित जाधव, ॲडव्होकेट वीरभद्र दासी यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट आनंद कुर्डुकर यांनी काम पाहिले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.